नमस्कार.
आज आपण मेथी मेळकुंदा, तालुका भालकी, जिल्हा बीदर या ग्राममध्ये आहोत. तर आपलं ग्रीन प्लॅनेटचं पायलोलॉक हे मूळव्याधाचा प्रॉब्लेम होता ज्यांना, त्यांच्यासाठी दिलं होतं. तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करू का त्यांना वाटलं का नाही. तर अं, नमस्कार बाबा.
नमस्कार नमस्कार.
अं, तर तुमचं पूर्ण नाव सांगा.
शिवराज बसप्पा तुमनपळ्या, मेळकुंदावाडी, भालकी, जिल्हा बीदर.
तालुका? हां, तर तुम्हाला याच्या अगोदर मूळव्याधाचा त्रास होता आहे का नाही?
हां, लय त्रास, लय त्रास होता.
किती वर्षापासून होता?
काय तर आठ दहा वर्ष झालं.
बरोबर. पण बऱ्याच ठिकाणी तुम्ही धावलं, काय रिझल्ट येत नव्हते व्यवस्थित.
हां, कुठं बी नीट झालं नाही.
कुठं कुठं धावले तुम्ही?
माझ्या हातावर माझ्या म- ले लेकाला रगत बी चालत, सेकंड नंबर आला बघ पोरगा, संतोष म्हणून.
हां हां. तर तुम्ही कुठं कुठं धावलं? भालकी.
देवणीला दाखलो, भालकी आणि बिदरला गेलो.
हां, भालकी. हां. तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला?
कुठं नाही. इथं भातंब्याला गेलो, ते सुकाला डॉक्टर औषध दिले, इंजेक्शन दिले, समजा दिले.
हां हां
एक एक रोज संडास आणि ते गो आयुर्वेदिक गोळी घेतल्यानंतर संडास यावं, नाहीतर येत नाही.
हां. मग ते रक्त बी जात होता.
हा, रगत जात जे चार रोजाला पाच रोजाला रगत जात होतं.
तर एवढा मोठा प्रॉब्लेम होता त्यांना कंटिन्यू. हां, तर आता मी नंतर एक दोन महिन्याच्या अगोदर तुम्हाला हे टॅबलेट दिलं होतं पायलोलॉकचं, ग्रीन प्लॅन्टचं.
हा, दिलो. हां हां.
तर नेमकं याच्यामुळे तुम्हाला का का कंट्रोलमध्ये आलं?
कंट्रोल रगत जायचं जम कम झालं आणि र पोट साफ झालं आणि नरा समजा साफ झाले नरा.
थांबलं. हां, साफ झालं, एकदम क्लिअर झालं. हां, तर हे घेतल्यामुळं तुम्हाला याचा रिझल्ट शंभर टक्के भेटले.
शंभर टक्के भेटलं.
रक्त त्याने याचं थांबलंय.
काय शिकायत नाही ते औषधचं.
हां हां, चांगला रिझल्ट आहे.
काय कोण बी घ्या, आरामनं पैसे डबल पैसे देतो मी. करम झाला कम होणे
हां, बघा बाबाने एवढं कॉन्फिडन्स सांगल्यात की एवढं भारी रिझल्ट आला यांना की आणि यांनी कंटिन्यू वापरत आहेत आणि हम्म, एकदम रिझल्ट आहे.
कम होणे गेला, डबल पैसे माझ्याजवळ येऊन आलंय. तुमच्या औषधचा शिकायत मी करत नाही, नंबर एक आहे.
असलं औषध भेटत नाही असं त्यांचं म्हणणं आहे किंवा खूप छान रिझल्ट आले आणि ऑपरेशन न करता ट्रीटमेंट घेऊ शकता तुम्ही पण.
हां मग हं. हां, ऑपरेशन काय
दुसऱ्या शेतकऱ्यांना ते नाही, दुसऱ्यांना पण हे देऊ शकता आपण, आहे का नाही?
हां, देऊ शकतो, काय शिकायत नाही बघा त्याच्यामध्ये काय नाही.
ठीक, धन्यवाद हे वापरल्याबद्दल कंपनीचं धन्यवाद.
नमस्कार.